जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताच मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा जोरदार भूकंप होणार हे आता ठरलेलं आहे. आत्ताची ही सर्वात मोठी अपडेट आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातून ही मोठी अपडेट आहे, कारण uddhav Thackeray यांना मिळालाय एक नवा भिडू. हो मित्रांनो, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महापालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एका जबरदस्त पक्षाने उद्धव ठाकरेंना थेट पाठिंबा जाहीर केला आहे. आता हे नुसता पाठिंबा नाही, तर ही आहे युतीची सुरुवात. आणि ही युती म्हणजे भाजप आणि शिंदे गटासाठी थेट डोकेदुखी ठरू शकते, कारण यामध्ये आहे मतांचं जोरदार गणित. भगवा आणि निळा वादळ एकत्र आलं तर काय होईल, कल्पना करा. मित्रांनो, निवडणुका जवळ आल्या की सगळ्याच राजकीय गोटात हालचाली सुरू होतात. त्यातच महापालिकेच्या निवडणुका म्हणजे राजकीय प्रतिष्ठेचा सवाल. Shiv Sena आणि मनसेच्या युतीच्या चर्चा काही दिवसांपासून ऐकू येत होत्या, पण फडणवीसांनी अचानक Raj Thackeray यांची ताज हॉटेलमध्ये घेतलेली भेट सगळ्यांच्या भुवया उंचावणारी ठरली. या भेटीमुळे मनसे आणि भाजपा एकत्र येणार असा मेसेज व्हायरल होऊ लागला. पण या सगळ्या गोंधळात उद्धव ठाकरेंनी पण आपला गुप्त डाव खेळला आहे. कोणालाही कळू न देता उद्धव ठाकरेंनी आपला हा डाव टाकला आहे. मित्रांनो, मनसेसोबत युती होणार हे काही खोटं नाही, पण युती झाली नाही तरी uddhav Thackeray यांनी नवा पर्याय उभा केलाय आणि हा पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडी. हो, प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षाशी पुन्हा एकदा हातमिळवणी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीत Shiv Sena, ठाकरे गट आणि वंचित आघाडी यांची युती झाली होतीच, पण महाविकास आघाडीमध्ये Congress आणि राष्ट्रवादीने आंबेडकरांना अडवलं आणि समीकरण बिघडलं. प्रकाश आंबेडकरांनी नंतर स्वतंत्र निवडणूक लढवली, पण फारसा प्रभाव पडला नाही. आता मात्र उद्धव ठाकरेंना जसं पुन्हा ताकद मिळवायची आहे, तसंच प्रकाश आंबेडकर यांच्यासाठीही ही निवडणूक फार महत्त्वाची आहे. सुजात आंबेडकर यांनी एक मोठं विधान केलं आहे. भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांशिवाय वंचित बहुजन आघाडी बाकी सगळ्यांशी युतीसाठी तयार आहे. मित्रांनो, जर Raj Thackeray भाजपकडे वळले तर उद्धव ठाकरेंकडे भीमशक्तीचं बळ असणार आणि जर शिवशक्ती आणि भीमशक्तीने हातमिळवणी केली तर मुंबईत आणि महाराष्ट्रात या दोघांची चलती होणार हे नक्की. मग कोणीही या दोघांचा हात धरू शकणार नाही. मराठी आणि दलित मतांचा भक्कम आधार उद्धव ठाकरेंना मिळाला तर भाजप, शिंदे गट आणि मनसे यांचं गणित गडबडणार. यामुळे या निवडणुका म्हणजेच ताकदांची खरी कसोटी ठरणार आहे. पण नक्की पुढे काय होणार हे आता वेळच ठरवणार आहे. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? Raj Thackeray भाजपसोबत जातील की पुन्हा आपल्या भावाकडे वळतील? Shiv Sena आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आल्यास काय घडेल? भीमशक्ती आणि शिवशक्तीची ही युती महाराष्ट्रात किती मोठा परिणाम करू शकते? भाजप आणि शिंदे गटासाठी ही एक मोठी चेकमेट ठरेल का? तुमचा ठाम अंदाज कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या TV24 News Marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहुयात कोणाच्या चलाखीचा डाव भारी पडतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.